वाशिमच्या शिरपूरमधील एका जुन्या इमारतीला भीषण आग लागली आहे. या आगीमुळे इमारतीजवळील हॉटेल, फोटो स्टुडिओ आणि टायपिंग ऑफिस या जागेमध्ये साठवलेला शेतमाल जळून खाक झालाय. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तर वाशिमच्या शिरपूरमधील जुन्या इमारतीला ही आग लागलेली आहे आणि या आगीमुळे आजूबाजूला असलेल्या hotel, photo studio, typing office आणि या जागेमध्ये साठवलेला शेतमाल संपूर्ण जळून खाक झाला. आपण बघतो ही आग या ठिकाणी लागलेली होती. आगीची दाहकताही मोठी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसराला देखील याचा फटका बसलेला होता. इमारतीच्या शेजारी असलेला फोटो स्टुडिओ असेल तसंच इतर काही दुकानं होती, या ठिकाणी साठवलेला शेतमाल देखील या आगीमध्ये पूर्णपणे जळून खाक झालाय.